रसिक हो, आता एक कथा ऐकूया. कथेचं शीर्षक आहे अविधवा नवमी. लेखिका प्राची गडकरी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अविधवा नवमी. आजी, कपाटाची चावी हवी आहे ग मम्मीला. मी मोबाईल बघत बघत आजीला म्हटलं. अरे चावी मी काय कमरेला लावून फिरते का? फळीवर असेल बघ ना. मला आता आयुष्यात रस नाही उरलाय, तिथं कपाटाच्या चावीत काय रस असणार आहे? आजीनं जरा चिडूनच मला उत्तर दिलं. आजीचा चिडलेला स्वर ऐकून आजोबांनी घाईघाईत फळीवरची चावी माझ्या हातात देत म्हटलं, अरे तिचा उपवास आहे ना आज, त्यामुळं भुकेने थोडी चिडचिड झाली तिची. आणि तुझ्या मम्मीची कमाल आहे वा. अरे चावी मागायची कशाला? अरे जेव्हा पाहिजे तेव्हा फळीवरनं आम्हाला न विचारता सरळ घ्यायची की. आजोबाने आजीला आज पुन्हा एकदा सावरण्याचा प्रयत्न केला. तितक्यात आजी पुन्हा चिडचिड करत म्हणाली, उगाचच माझ्या भुकेचं खोटं कारण सांगू नका. 8 महिन्यापूर्वीच माझी भूक मेली आहे. आजी पुढं काही बोलायच्या आतच आजोबाने मला खुणेनंच निघून जायला सांगितलं. मी चावी मम्मीला नेऊन दिली आणि आजीची चिडचिडसुद्धा सांगितली. मम्मीनं माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती कपाटाच्या दिशेनं गेली. तसं तर आमचं सगळं घर माझ्या मम्मीच्याच मर्जीप्रमाणे चालतं. आजी आजोबांची खरं तर माझी मम्मी सून लागते, परंतु मम्मीचे कायम मुलीप्रमाणेच आजी आजोबांनी लाड केलेले मी पाहिलेले आहेत. मम्मीला कधीच कसलंही बंधन, रीतिरिवाजाचं ओझं, परंपरेच्या बेड्या यात आजी आजोबांनी अडकवलं नाही आणि माझ्या मम्मीनंही त्यांच्या लाडाचा गैरफायदा न घेता त्या लाडाचा प्रेमानंच स्वीकार करून कायम आजी आजोबांना योग्य तो मान दिलेला मी पाहिला आहे. तसं तर मम्मीच्या लग्नाला 20 वर्ष झाली आहेत, तरीही अजूनसुद्धा मम्मी घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी आजीला विचारूनच करते. भाताला तांदूळ किती घेऊ, 10 पोळ्या करू का 12, वांग्याच्या भाजीत गोडा मसाला घालू का? आणि मग आजीचं रोजचं ठरलेलं उत्तर मोठ्या कौतुकानं ती मम्मीला द्यायची, अगं मला काय विचारतेस चित्रा, माझ्यापेक्षा जास्त तुझाच अंदाज बरोबर असतो. तू तुझ्या नावाप्रमाणे चित्रासारखा संसार सांभाळलायस हा. खरं सांगते चित्रा, तुझ्यामुळे या घरात आनंद आहे बरं का. त्यावेळी मात्र मम्मीलाही 2 मूठ मांस जास्त चढून तिच्यात नवीन उत्साह संचारतो. स्वतःच्या चित्रा नावाचीही मम्मीला तेव्हा फार गंमत वाटते. घरातला आनंद, सुखशांती, समाधान हे सगळं केवळ आजी आजोबा आणि मम्मी यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामुळं आणि प्रेमळ स्वभावामुळं टिकून आहे.
बाबा तर कायम बॉर्डरवरच असायचे, परंतु अलीकडं माझे बाबा गेल्यापासून आजी डोक्यानं थोडी सैरभैरच असते. त्यामुळं आमच्या घरातलं चैतन्य हरवलं होतं. तसं पाहायला गेलं तर आमचं संपूर्ण खानदानच मिलिटरीतलं. पणजोबा मिलिटरीत होते, तेही युद्धात शहीद झाले. आजोबाही मिलिटरीत होते. आजोबांचा तर एक हात गोळी लागल्यामुळं कापावाही लागला आहे. त्यांना तर आता एकच हात आहे. ह्याच सगळ्या भीतीनं आपल्या मुलानं म्हणजे माझ्या बाबांनी मिलिटरीत जाऊ नये असं आजीला अगदी मनापासून वाटायचं. परंतु माझ्या बाबांनी खूपच हट्ट धरला होता मिलिटरीचा आणि आजोबांनी लहानपणापासून माझ्या बाबांचा प्रत्येक हट्ट पुरवला होता. त्यामुळंच आजीच्या इच्छेविरुद्ध आजोबांनी बाबांना मिलिटरीत जायला परवानगी दिली होती. आणि आमचं दुर्दैव म्हणजे 8 महिन्यांपूर्वी बाबा अतिरेक्यांच्या चकमकीत शहीद झाले. त्यामुळं आजोबांनी बाबांना आर्मीत जायला परवानगी दिली नसती तर आज आपला मुलगा जिवंत असता ही सल आजीला सतत टोचत होती. म्हणूनच अलीकडे ती रोज उठून आजोबांशी वाद घालायची, प्रचंड चिडचिड करायची. ती जणू एकदम बिथरली होती. डॉक्टर तर म्हणाले, आता जर आजी सावरल्या नाहीत ना तर कदाचित त्यांना वेळ लागण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच गेल्या 8 महिन्यांपासून केवळ आजीला सांभाळणं एवढंच माझं, मम्मीचं आणि आजोबांचं काम होतं. आजोबांना मात्र बाबा शहीद झाले याचा फार गर्व वाटायचा. आपला केवळ हात गेला यापेक्षा देशासाठी जीव गेला असता तर आपलं जीवन सार्थकी लागलं असतं असंही त्यांना मनापासून वाटायचं. किंबहुना माझी मम्मी तर 2 दिवसात सावरली होती बाबा गेल्यावर. ती तर अभिमानानं सगळीकडे मिरवायची, माझा नवरा देशासाठी शहीद झालाय. इतकंच नाही तर मी सुद्धा मिलिटरीत जाऊन घराण्याची परंपरा राखावी असाच मम्मीचा हट्ट असतो. आणि मीही तसा एका पायावर तयारच आहे डिफेन्स जॉईन करायला. एकीकडं माझी डिफेन्सची तयारी चालू होतीच, परंतु आजीच्या अशा वागण्यामुळं आम्ही सगळी तयारी आजीच्या नकळत करत होतो. इतक्यात मम्मी घाईघाईत आजीच्या रूममध्ये गेली. मी सुद्धा उत्सुकतेनं तिच्या पाठोपाठ गेलो. मम्मी आजोबांना म्हणाली, अण्णा स्वयंपाक तयार आहे, परंतु अजून 11च वाजतायत, म्हणून मी जरा बाजारात जाऊन येते. मला यायला उशीर झालाच तर तुम्ही जेवून घ्या. तसं मी विठाबाईंना सांगितलंही आहे, मला उशीर झालाच तर तुम्हाला वाढायला. मम्मीचं वाक्य अर्धवट तोडून आजी लगेच म्हणाली, आजपर्यंत तुझ्या विना कधी जेवलोत का गं आम्ही चित्रा? मग आज तुझ्या विना कसं जेवू? आणि एवढ्या पावसात काय सामान आणायचं आहे तुला बाजारातून? धोंडूला सांग, तो आणून देईल की. आजी मोठ्या काळजीनं मम्मीला म्हणत होती. मम्मीनं आजीला स्वेटर घातला, तिच्या दोन्ही गुडघ्यावर नी कॅप चढवली, आजोबांच्या हातात 2 औषधाच्या गोळ्या दिल्या आणि पाण्याचा ग्लास देत म्हणाली, धोंडू किती धांदरट आहे माहिती आहे ना तुम्हाला? अहो चारातल्या 2 गोष्टी हमखास विसरतो, म्हणून विचार केला आपण स्वतःच जावं बाजारात. तसंही धोंडू पाण्याचा पंप बिघडला आहे, तो दुरुस्त करायला गेला आहे. कधी उजाडेल ते देवच जाणे. तुम्ही काळजी करू नका, मी येते लवकरच. मम्मीनं आजीच्या खोलीतून बाहेर पडताना पंखा बंद केला आणि आजीला TV लावून दिला. तसंच आजोबांना स्टडी रूममध्ये खगोलशास्त्रावरचा एक मस्त इंग्रजी सिनेमा लावून दिला आणि मला दोघांवर नीट लक्ष ठेव असं बजावून ती बाजारात गेली. आजीच्या अस्थिर मनामुळं तिनं पुढच्या 10 मिनिटात TV बंद केला आणि ती माझ्याशी चेस खेळायला बसली. आजी कधीच हरलेली मला आवडत नाही हे तिला माहीत असावं, म्हणूनच अर्धा डाव सोडून त्या आजोबांच्या शेजारी जाऊन इंग्रजी सिनेमा पाहत बसली. एक दीड तासानं मम्मी 2 मोठ्या पिशव्या भरून सामान घेऊन आली. तोपर्यंत विठाबाईंनी डायनिंग टेबलवर जेवायची सगळी तयारी करून ठेवली होती. मम्मी हातपाय धुवून येईपर्यंत आजी स्वयंपाकघरात जाऊन मम्मीनं आणलेल्या पिशव्या वाचकारून पाहत होती. आजी आजोबांना खूप उत्सुकता होती, कारण अचानक बाजारात जाऊन त्यांच्या चित्रानं काय सामान आणले हे आजीला पाहायचं होतं. इतक्यात मम्मीनं सगळ्यांना हाक मारली जेवायला. खिमा पाव आणि फ्राईड राईसचा आनंद घेत आमची पंगत चांगली रंगली होती. मी तर आडवा हातच मारला खिम्यावर. तेवढ्यात बेचैन झालेल्या आजीनं मम्मीला विचारलंच, काय खरेदी केली चित्रा? काही खास नाही, भाज्या, दूध, देवाला हार, सगळं रोजचंच. आणि मम्मी पुढं काही म्हणायच्या आधीच आजी एकदम म्हणाली, पण त्या सामानात केळीची पानं पाहिली मी, ती कशासाठी आणली आहेत? मम्मी 5 सेकंदासाठी एकदम शांत झाली आणि एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, पितृपक्ष चालू आहे तर पान ठेवीन म्हणते मी उद्या. पान एवढा शब्द ऐकताच आजीच्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागलं. आजीनं हातात घेतलेला घास तसाच ताटात ठेवला आणि ती तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. मम्मीनं ताटाला नमस्कार करून आजीच्या पाठी जाणार तोच आजोबा मम्मीला धीर देत म्हणाले, चित्रा थांब, तू जेव बेटा, तिला तशीही भूक नव्हतीच. तू बाजारात गेली होतीस तेव्हा एक चिकू तिनं खाल्ला होता. बाकी यंदा कावळ्याला पान ठेवावं असं माझ्याही मनात खूप होतं, पण हे तुला कसं सांगावं हेच मला कळत नव्हतं.
तुला सांगतो चित्रा, मी अगदी लहान असताना तात्या म्हणजे माझे वडील युद्धात शहीद झाले. देशासाठी शहीद झालेला जवान हा अमर असतो, तो कधीच मरत नाही, अशी माझ्या आईची ठाम समजूत होती. आणि पितृपंधरवड्यात पान हे मेलेल्या माणसांना ठेवलं जातं, म्हणून आईनं कधी पानच ठेवलं नाही तात्यांना. त्यानंतर मिलिटरी हे एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आईनं मला मोठं केलं. परंतु मी कॉलेजमध्ये असताना माझी आई अचानक गेली. आईची पहिल्यापासून शेवटपर्यंत एकच इच्छा होती, मी आर्मीत जावं. तिची ती इच्छा मात्र मी पूर्ण केली आणि मी मिलिटरीत गेलो. कधी बॉर्डरवर तर कधी महत्त्वाच्या मिशनवर होतो. त्यामुळं मी माझ्या आईवडिलांना कधीच पान ठेवू शकलो नाही. आणि जेव्हा रिटायर झालो तेव्हा इतके वर्ष ठेवलं नाही, मग आता तरी कशाला ठेवा, हीच भावना मनात होती. परंतु माझ्या मुलाला अवधूतला मात्र उद्या आपण पान ठेवायचं. अवधूतच्या पानाला कावळा शिवला की मला माझ्या मागच्या 4 पिढ्यांना शांती मिळेल याचं समाधान तरी मिळेल. आजोबा चक्क सेंटिमेंटल झाले होते. एक मिलिटरी मॅन एवढा भावूक झालेला मी पहिल्यांदाच पाहिला. आजोबांचा गहिवरलेला आवाज ऐकून आजी लगबगीने डोळे पुसत बाहेर आली. आजोबांकडे पाहत जरा गंभीर आवाजात आजी मम्मीला म्हणाली, उद्या आपल्या अवधूतची तिथी नाही बरं का चित्रा. अगं अवधूत तर एकादशीला गेला आणि उद्या नवमी आहे. आपल्याला परवा पान ठेवायला लागेल अवधूतला. आजी डायनिंग टेबलची खुर्ची ओढून मम्मीच्या शेजारी बसली. मम्मी गालात हसली. तिनं आजी आजोबांना क्षणिक न्याहाळलं आणि म्हणाली, पण मी पान उद्याच ठेवणार आहे नवमीला. आणि खरं सांगू, मला अवधूतला पान ठेवायचंच नाही. अण्णा, तुमचीच आई म्हणाली होती ना, शहीद जवान अमर असतात. माझा अवधूत तर अमरच आहे, त्यामुळं त्याला पान ठेवायचा प्रश्न येतच नाही. हे पान तर मी तुमच्या आईला ठेवणार आहे अण्णा, कारण उद्या अविधवा नवमी आहे. ऐन तारुण्यात नवरा शहीद होऊन सुद्धा त्यांना तुम्हाला सैन्यात भरती करण्याचा ध्यास होता. तुम्ही स्वतःचा हात गमावून सुद्धा सासूबाईंचा विरोध पत्करून अवधूतला सैनिकी शिक्षण दिलं. तीच परंपरा पुढं नेत मी सुद्धा माझ्या मुलाला मिलिटरी जॉईन करायला सांगितलं. अण्णा, आपण नशिबान आहोत ना, म्हणूनच आपल्या पिढ्या देशासाठी शहीद होत आल्या आहेत. पण हे देशप्रेम ज्या माऊली आपल्या मुलांच्या मनावर बिंबवतात त्या माऊलीचं कौतुक केलं पाहिजे. एक दुःख पदरात असताना त्या माऊल्या आपल्या मुलांना सीमेवर पाठवून दुसऱ्या दुःखाला छातीठोकपणे सामोरं जायची तयारी दाखवतात.
अशा आदर्शवादी माऊलींना पान ठेवून मी त्यांचे आशीर्वाद घेणार आहे. अण्णा, तुमच्याच आईचा आदर्श मी गिरवून माझ्या मुलाला सैनिकी शिक्षण देते. अण्णा, तुमच्या आईनं देशप्रेमाचं बीज या घरात रुजवलं, म्हणूनच येणारं प्रत्येक फळ देशप्रेमानं भारावलेलं निघतं. म्हणूनच यापुढं जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत केवळ पितृपक्षातल्या अविधवा नवमीलाच या घरात पान ठेवलं जाईल. त्या माऊलीच्या आदर्शाचं स्मरण हे झालंच पाहिजे अण्णा, झालंच पाहिजे. मम्मीच्या बोलण्यामुळं आजी आजोबांचे डोळे अश्रूंनी डबडबले. त्या दोघांनी चक्क टाळ्या वाजवून मम्मीचं कौतुक केलं. आजीचा सैरभैरपणा तर क्षणातच पळून गेला. आजीला जणू एकदम नवी उमेदच मिळाली. आजीनं विठाबाईला भाज्या निवडायला सांगून पणजी आजीचा फोटो हॉलमध्ये आणून ठेवला. माझ्याजवळ येऊन आजीनं नुसता प्रश्नांचा भडीमार सुरू केला. बाळा, कधी निघणार आहेस? तुझं ट्रेनिंग कुठं आहे? गरम कपडे खरेदी केलेस का? पोस्टिंग कुठं? आणि बरं का, निघताना रव्याचे लाडू देईन हो तुला. अवधूतला सुद्धा नेहमी बरोबर मी लाडू द्यायची. आजोबा आणि मम्मी दुरून आजीची गडबड पाहत होते. आजीच्या मनातल्या दुःखाला मम्मीनं आदर्शाची जोड देऊन आजीला जगण्याची नवी उभारी दिली होती. हे आजोबांनी क्षणातच ओळखलंही होतं. म्हणूनच बहुतेक आजोबा मम्मीला शेकहँड करून जणू धन्यवाद देत होते. गेल्या 8 महिन्यांपासून आजीच्या मनावरच्या दुःखाच्या ओझ्याला पितृपक्षातल्या अविधवा नवमीनं क्षणात उतरवलं, हेच खरं. अविधवा नवमी ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखिका प्राची गडकरी. त्यांचा मोबाईल नंबर 9987568750. अविधवा नवमी या कथेचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.